नमस्कार. kanaa प्रस्तुत jaraaikuya या कार्यक्रमात मी amruta तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. दिवाळीचा भाग सर्वांनाच आवडला आणि त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक आभार. चांगला उपक्रम चालू झाला असेल किंवा त्याला काही कार्यक्रमाला दर्जा असेल तर आजही त्याला चांगली साथ देण्याची ही महाराष्ट्राची परंपरा चालू आहे हे बघून खरंच खूप आनंद झाला. आपल्या महाराष्ट्राला नव्हे, अगदी आपल्या भारत देशालाच अशा कित्येक चांगल्या परंपरा लाभलेल्या आहेत आणि त्यातीलच एक चांगली परंपरा म्हणजे गुरु शिष्य परंपरा. अगदी सांदीपनी कृष्ण, अर्जुन द्रोणाचार्य यांची gurukulparampara असो किंवा नवीन काळातील रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद, लक्ष्मणशास्त्री जोशी आणि यशवंतराव चव्हाण यांची गुरु शिष्य परंपरा असो, यात गुरु मोठा की शिष्य हे सांगणे सुद्धा अवघड जाते, एवढे गुरूंनी त्यांच्या शिष्यांना मोठे केले आहे. हे सगळं आज सांगण्याचा उद्देश म्हणजे आजचा आपला लेख हा त्यावरच अवलंबून आहे. मागच्या महिन्यात शिक्षक दिन साजरा झाला, त्यानिमित्ताने काही अनुभव जे वाट्याला आले आहेत त्यावरच लेखक Kamlaker Deshmukh यांनी हा आजचा लेख लिहिला आहे. तर वेळ न घालवता आपण ऐकूयात लेख तेथे कर माझे जुळती. बाभ बोरकरांच्या तेथे कर माझे जुळती या काव्यपंक्ती खूप वर्षांनी माझ्या स्मरणात आल्या आणि क्षणभर मीच चांगल्या आठवणींनी हरकून गेलो. त्याला कारणही होते. मागच्या महिन्यात 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा झाला. प्रत्येक शाळेत तो उत्साहात साजरा झाला. त्यावेळी शिक्षकाची महती भरभरून सांगितली गेली, तर विद्यार्थी वर्गाने शिक्षकांचे महत्त्व आपापल्या परीने सांगितले. एकूण शिक्षकच देशाचा खरा मार्गदर्शक आहे याबद्दल कुणालाच शंका असण्याचं कारण नाही. एका विचारवंताला देशाचे भवितव्य कसे असेल म्हणून विचारल्यावर त्याने जे उत्तर दिले ते खूपच सत्याच्या जवळ नेणारे आणि वास्तववादी आहे. विचारवंताने सांगितले, तुमच्या देशाचे भवितव्य भविष्यकाळ सांगावायचे असल्यास मला पहिल्यांदा त्या देशाचे शिक्षक किती सत्यनिष्ठ, प्रामाणिक व विद्यार्थ्यांवर कसे संस्कार करतात ते सांगा. त्यावर देशाचे भवितव्य किती उज्ज्वल आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि ही व्याख्या 100% खरी आहे. आपल्या देशाला एकेकाळी असेच शिक्षक व मार्गदर्शक होऊन गेले. म्हणूनच आम्ही दिमाखात आमच्या देशाच्या परंपरा व विचारसरणी नक्कीच उंचावलेली होती असे अभिमानाने सांगतो.
पण जसजसे शिक्षणाचे व्यापारीकरण होऊ लागले तसतसे शिक्षकांचे किंवा गुरूंचे महत्त्व कमी होत गेले की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. हे सगळं आज सांगायचे कारण म्हणजे माझी शाळेत शिकत असलेली नात शाळा सुटल्यावर घरी आली, ती मुळात खूपच खुशीत आली आणि आल्या आल्या तिच्या आईला सांगू लागली, आई आज शाळेत खूपच मज्जा आली. आज आम्हाला प्रिन्सिपल मॅडमने दक्षिणेतल्या पिक्चरमधला झकास डान्स स्क्रीनवर दाखवला, त्यामुळे खूप अवघड वाटणारा गणिताचा प्रॉब्लेम एकदम सोपा झाला. हे ऐकून आम्ही चक्रावून गेलो. मॅडम स्क्रीनवर डान्स काय दाखवतात आणि गणिताचा अवघड चॅप्टर खूप सोपा होतो कसं? जरा अजबच वाटलं. तेव्हा मीच म्हटलं, अगं हो, पण काय व कसं झालं ते तर सांग, मग खुशीत उड्या मार. तेव्हा ती सांगू लागली, अहो अब्बा, प्रिन्सिपल मॅडमने सगळ्या पोरांना विचारलं, पोरांनो एक मस्त गाणे बघायचे का? त्यातल्या हिरोनी केलेला डान्स तुम्हा सगळ्यांना आवडेल. मग सगळीच मुलं एका सुरात हो असं म्हणाली. तसं मागील स्क्रीनवर डान्स सुरू झाला. दोन्ही हिरोंच्या पायात चकचकीत बूट होते आणि ते एका लयीत एकाच अँगलने बरोबर वळत होते. स्क्रीनवर चाललेल्या डान्ससहित वर्गातही मुलं धमाल डान्स करत होती. गाणे संपले आणि मॅडमने सगळ्यांना विचारले, मुलांनो तुम्ही हिरोंच्या पायांच्या हालचालींकडे पाहिले का? सगळीच पुन्हा एकदा हो म्हणाली. मग आता आपण त्यांच्या वळणाऱ्या पायांचे अँगल शोधून काढू असे म्हणून मॅडमनी स्क्रीनवरील हिरोंच्या पायांचे अँगल्स दाखवले आणि विचारले, हा अँगल तुम्हाला कितीचा असेल असे वाटतो, बघा बरं. सगळ्यांनीच 90चा अँगल असे सांगितले. मग पुढे मॅडमनी खूप अवघड असलेला चॅप्टर त्रिकोणामिती म्हणजेच ट्रिग्नोमेट्री किती सोपा आहे आणि कसा प्रत्येक ठिकाणी त्याच्या शेप्स, बाजू, अँगल्स म्हणजेच ट्रिग्नोमेट्री आपल्याला दिसू शकते असे सांगितले. आपण ती आता मजेत समजावून घेऊ असे म्हणून बघता बघता आम्हाला ट्रिग्नोमेट्रीची कन्सेप्ट शिकवली आणि मग सगळ्यात शेवटी म्हणाल्या, मुलांनो आता ट्रिग्नोमेट्रीच्या विचारलेल्या गणिताला घाबरायचं नाही.
ट्रिग्नोमेट्रीतले कोन व त्याच्या बाजू अशा शोधून काढायच्या. हे सारं मॅडमनी इतकं सोपं करून सांगितलं की माझी ट्रिग्नोमेट्रीची भीतीच निघून गेली. आणि मी गणिताचा तास संपल्यानंतर प्रिन्सिपल मॅमना भेटून सांगितलं की मला गणित हा विषय मुळातच समजायला खूपच जड जायचा, पण तुमच्यामुळे माझी या विषयाची भीतीच निघून गेली आहे. नातीचा हा किस्सा सांगून झाल्यावर नातीने दाखवलेल्या हिमतीचं कौतुक तर केलंच. तिचा दिवस मात्र गणित विषय हा खूप सोपा असतो या खुशीतच गेला. नंतर मात्र माझ्या लक्षात आले, एखादा अवघड विषय जड जड भाषेत समजावून सांगणे खूपच सोपे असते, पण समजणाऱ्याला किती समजले हा प्रश्न कायमच असतो. आणि मग ते समजले नाही की मुलांच्या प्रगती पुस्तकात शिक्षक सहजपणे शेरा टाकतो, आपला पाल्य या विषयात खूप कच्चा आहे, त्याची घरी तयारी करून घेणे. एवढा शेरा टाकला की शिक्षक पाल्याच्या खांद्यावर ओझे टाकून मोकळे होतात. मग सहजच वाटतं की संस्था तुम्हाला एवढा भरमसाठ पगार कशासाठी देतात? पालकांनीच विद्यार्थ्यांचा अभ्यास करून घेण्यासाठीचा शेरा टाकण्यासाठी का? अशा वेळी माझ्या नातीच्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमचे मोठेपण व शिक्षणातले योगदान सहज लक्षात राहून जाते. आपल्या देशात आधी असेच कित्येक गुरु किंवा मार्गदर्शक झाले आहेत. त्यांनी दाखवून दिले की कोणतेही ज्ञान घेणे अवघड नसते, ते देणाऱ्याला देता आले पाहिजे. आपल्याकडे चार वेदांतात सर्व ज्ञान आहे, पण ठराविक विद्वानांनाच ते कळते. बाकी पाठांतर करणारे तर भारवाहूच होते. पण संत ज्ञानेश्वरांनी, संत तुकारामांनी, संत एकनाथांनी व अशा अनेक संतांनी अत्यंत अवघड शब्दात लिहिलेले ज्ञान इतके सोपे करून सांगितले की रस्त्यावर चपला विकणारा सुद्धा हरिपाठ, अभंग, भारूड सहज म्हणू लागला आणि त्यातला आध्यात्मिक अर्थ सहज समजावून सांगू लागला. म्हणूनच अशी संत मंडळी जनमानसात कायमची रुजली गेली. त्यांचे अलौकिक ज्ञान, तेज पिढ्यानपिढ्या समाजाला सुसंस्कृत बनवत राहिले. हीच परंपरा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर साने गुरुजी, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, डॉक्टर अब्दुल कलाम तर प्राचार्य नरहर कुरुंदकर यांच्यासारख्या प्रघात पंडितांनी पुढे नेऊन समाजाला शहाणे सवरते केले.
पण दुर्दैवाने अशी शिक्षक मंडळी, असे गुरुजन खूप कमी प्रमाणात होऊन गेले आहेत. माझ्या सुदैवाने मला मात्र असेच आदरणीय गुरुवर्य लाभले होते. त्यांची आठवण आजही येते. पहिले आहेत पांडे सर. हे लष्करातून निवृत्त होऊन शिक्षण क्षेत्रात आले. त्यांचं दिसणंही सैनिकी थाटाचंच होतं, पण विद्यार्थ्यांची मस्करी ते करत हसत खेळत शिकवायचे. हा त्यांचा अनोखा अंदाजच होता. त्यांनीच आम्हाला व्यायाम व योगाची आवड लावली. स्वतः मिलिटरीतून निवृत्त झाले तरी MA English, MA history वगैरे शिकतच राहिले. त्यांना छडीची आवश्यकता कधीच भासलीच नाही. खूपच चिडले तर त्यांच्या एका आवाजाने सगळा वर्ग एकदम शांत होई. दुसरे शिक्षक विष्णुपंत गुरुजी. ते म्हणजे साक्षात साने गुरुजींची ट्रू कॉपी होते. पांढरे शुभ्र धोतर, शर्ट व टोपी आणि सदोदित हसरा मवाळ चेहरा. अवघडातले अवघड गणित सहज सोपे करून सांगत. आजही मला त्यांची आठवण झाली की मन प्रसन्न होते. शेवटी एकच म्हणता येईल की आपल्या देशाला शिक्षकांची उज्ज्वल परंपरा असून सुद्धा आज ते प्रमाण खूप कमी झाले आहे. शिक्षकांचा शिक्षणापेक्षा स्वतःचाच विकास, त्यांचा राजकारणात असलेला उगीचच वावर हे पाहिल्यावर मन खूपच उदास होऊन जातं. म्हणूनच माझ्या नातीला गणित विषय सोप्पा करून सांगणाऱ्या प्रिन्सिपल मॅडम व अशी अनेक खेडोपाडीची आदर्श शिक्षक पाहिल्यावर सहजच तोंडातून उद्गार येतो, तेथे कर माझे जुळती. तर मंडळी, आजचा लेख हा असाच वरवरचा लिहिलेला नाहीये, तर तो खरंचच सत्य घटनेवर आधारित आहे. हा भाग कुठल्याही शाळेचा किंवा प्रिन्सिपल मॅडमच्या प्रमोशनसाठी नक्कीच नाही आहे. खरं तर त्यांना माहीतही नाही आहे की त्यांच्यावर Kamlaker Deshmukh या लेखकांनी हा लेख लिहिलेला आहे. लेखकाने सांगितल्याप्रमाणे असेच शिक्षक, आदर्श शिक्षक आपल्याला, या देशाला, महाराष्ट्राला, नवीन विद्यार्थ्यांना मिळत राहोत अशी सदिच्छा व्यक्त करते. कारण आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले होते की शिक्षक जेवढा नीतिवंत, बुद्धिवंत, तेवढाच देश हा ताठ मानेने उभा राहू शकतो. एक वेळेस शासनकर्ता भ्रष्ट झाला तरी चालेल, पण शिक्षक भ्रष्ट होता कामा नये. त्यांच्या याच विचारावर आजचा भाग थांबवते. धन्यवाद.